Bigg Boss मराठीचा नवीन सीझन केव्हापासून सुरू होणार याची प्रेक्षक गेल्या काही महिन्यांपासून आतुरतेने वाट पाहत होते. अखेर बिग बॉस प्रेमींची प्रतीक्षा आता संपली असून लवकरच या शोचा सहावा सीझन सर्वांच्या भेटीला येणार आहे. बिग बॉस हा छोट्या पडद्यावरील सर्वात वादग्रस्त व लोकप्रिय शो म्हणून ओळखला जातो. संपूर्ण महाराष्ट्र ज्याची आतुरतेने वाट पाहत होता, अखेर बिग बॉस मराठीचा सहावा सीझन लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर आता त्या घराचे दरवाजे पुन्हा एकदा उघडणार आहेत. पहिला प्रोमो समोर येताच प्रेक्षकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. कलर्स मराठीने शेअर केलेल्या पहिल्या टीझरमध्ये प्रेक्षकांना यंदाचा सीझन थीमचा सर्वात महत्त्वाचा संकेत मिळाला आहे, तो म्हणजे दरवाजा. यावेळी एक नाही तर अनेक दरवाजे असणार आहेत. यंदाचा खेळ अजूनच धमाकेदार होणार आहे हे निश्चित. दार उघडणार आणि नशिबाचा गेम पलटणार, अशीच काहीशी थीम यंदाची असणार आहे. बिग बॉस मराठीचा हा सहावा सीझन लवकरच प्रेक्षकांना कलर्स मराठीवर आणि जिओ हॉटस्टारवर पाहता येईल. सध्या या सीझनबद्दलची माहिती गुलदस्त्यात ठेवण्यात आली असून हळूहळू प्रेक्षकांना सर्व अपडेट्स येतील. तर आता महाराष्ट्रभर पुन्हा एकदा बिग बॉस आदेश देत आहेत असा आवाज घुमणार आहे. तर बिग बॉस मराठीचा हा सहावा सीझन पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.